मुलांना, आज आपल्या मराठीच्या पुस्तकातील दहावा धडा बघूया, आमचा शब्दकोश. म्हणजे काय, तर डिक्शनरी हा शब्द तुम्ही मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये कधीतरी ऐकलेला आहे. आपण आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये गेल्या वर्षी सुद्धा डिक्शनरी या शब्दाचे शब्द कसे शोधायचे मी तुम्हाला शिकवलेलं होतं. पण आपल्याला आज काय शिकायचंय तर मराठीची डिक्शनरी, मराठीचा शब्दकोश कसा तयार झाला किंवा कसा तयार करायचा ते ह्या धड्यामध्ये आलेलं आहे. बघूया, पान आठ वरचा हा धडा आहे. मीना गोष्ट वाचत होती. मीना गोष्ट वाचत होती, त्या गोष्टीतले प या अक्षराने सुरू होणारे शब्द शोधा असं मॅडमनी सांगितलं होतं. त्यांच्या बाईंनी काय सांगितलं होतं की तुम्ही या गोष्टीतले प न सुरू होणारे शब्द शोधा, प या अक्षराने सुरू होणारे शब्द शोधा आणि त्याच्या अशा पट्ट्या बनवा. त्याच्या काय करा, पट्ट्या बनवा. शब्दांच्या काय करा, अशा पट्ट्या बनवा होतं आणि त्यात शब्द लिहा. आणि मग मीना आणि त्यांचा जो गट होता त्यांनी काही शब्द बनवले, ते आता आपण बघूया. मुलांना आता बघा, तुम्ही त्या मीनाच्या मी मीना आणि तिचा जो ग्रुप होता त्यांनी गोष्ट वाचताना मॅडमनी सांगितलेले जे शब्द होते की तुम्ही प या अक्षराने सुरू होणारे शब्द लिहा. मग मीनाच्या गटाने लिहिले शब्द पपई, पुतणी, पूर्व, पंखा, पोटभर, पिवळा, पीठ, पाचक, पेरणी, पैलवान आणि पौष्टिक. आता हेच शब्द मी माझ्या एका वेगळ्या पद्धतीने लिहिले. जरा नीट निरीक्षण करा. पहिल्यांदा मी पपई लिहिलाय, पाचक लिहिलाय, पिवळा लिहिलाय, पीठ, पुतणी, पूर्व, हे शब्द बघितल्यानंतर तुमच्या काही लक्षात येतंय का बघा कशा क्रमाने लिहिले. तर मुलांना बघा, हे जे शब्द आहेत हे शब्दकोश तयार करत असताना मराठीमध्ये आपल्याला त्या अक्षरांचा सुरुवात कशाने झाली तर बाराखडीनुसार बघा, प, प चा प न सुरू होणारा शब्द आहे, पुन्हा प ला काना आहे, इथला प ला पहिल्या वेलांटीचा शब्द लिहिलाय, इथं दुसरी वेलांटी आहे, इथं पहिला उकार, इथं दुसरा उकार, इथं प वर एक मात्रा आहे, प वर दोन मात्रे आहेत, प ला काना एक मात्रा आहे, त्याच्यानंतर प आणि शेवटी प माला आहे. या एवढ्या तक्त्यावरून आपल्या काय लक्षात आलं तर जो आपला जो शब्दकोश तयार होतोय तो अशा पद्धतीने तयार होतो. मग बिगर काण्याचा शब्द पहिल्यांदा येईल, बिगर काण्याचा शब्द पहिल्यांदा. आता इथं जर प हे शब्द प सगळे प जे शब्द आहेत म्हणून प जी बाराखडी तयार झाली. ज्यावेळी मिक्स शब्द असतील, प जे काय असतील, ब जे काय असतील, म जे काय असतील, स जे असतील, ज्यामध्ये क असेल तर ते कसे शोधायचे ते मी तुम्हाला आता सांगतो.
रोहनच्या गटाला बाईंनी काय सांगितलं की एका पाठातील एका धड्यातील तुम्ही काय शोधा, क या अक्षराने सुरू होणारे शब्द शोधा. कोणत्या अक्षरानं? क. मग रोहनच्या गटाने शब्द शोधले आणि बघा कुठले कुठले आहेत. कीड, कप, किल्ला, कौल, कंद, कुत्रा, कूट, कान, केस, कैरी आणि कोट. हे शब्द रोहन आणि त्याच्या गटातील मित्रांनी आणि मैत्रिणींनी हे शब्द लिहिलेले आहेत. आता बाईने हे शब्द फळ्यावर कसे लिहिले ते आता आपण बघूया. आता बघा, रोहनच्या गटातील लिहिलेले जे शब्द आहेत ते शब्द बाईने या क्रमाने लिहिले. तिकडचे शब्द आहेत. आता बघूया बाईंचा क्रम कसा आहे. बाईने लिहिलेला पहिल्यांदा क प लिहिलाय, त्यानंतर कान लिहिलाय, किल्ला, कीड, कुत्रा, कूट, केस, कैरी, कोट, कौल आणि कंद हे शब्द लिहिलेत. आता हे मगाशी मीनाचे शब्द, प चे शब्द आणि रोहनचे क चे शब्द बाईने एका विशिष्ट क्रमाने लिहिले. मग रोहननी बाईंना विचारलं, बाई तुम्ही हा शब्दांचा क्रम कसा लावला? बाई तुम्ही हा शब्दांचा क्रम कसा लावला? मग बाई म्हणाल्या, शब्द शब्द नीट ऐकले की त्यांचा क्रम लावता येतो. तुम्ही जर नीट ऐकले तर त्यांचा क्रम लावता येतो. बघा, पण बाई मला नाही समजलं, क्रम कसा लावायचा ते सांगा ना. नेहा म्हणाली. नेहा काय म्हणाली? हा क्रम कसा लावायचा मला सांगा ना. बाई म्हणाली, त्यात काय अवघड आहे? त्यात काही सुद्धा अवघड नाही, एकदम सोपं आहे. म्हणल्या, मुळाक्षरांचा क्रम लावायचा. मुळाक्षरांचा क्रम. आता मुळाक्षर सुरुवात कुठून होतात? बाईने सांगितलं की सोपं आहे, मुळाक्षरापासून सुरुवात करायची. मग मुळाक्षराच्या अगोदर आपल्याला अ पासून हे बारा स्वर आहेत, अ चा शब्द अगोदर घ्यायचा. अ नुसार पुन्हा आ चा येणार, पुन्हा ई चा येणार, पुन्हा ई चा येणार. हे सगळे संपले. अ जे संपले की पुन्हा क चा शब्द येणार. मग क जे दोन शब्द असतील तर पुन्हा काना आहे का वेलांटी का बघावं लागणार. क जे संपले की पुन्हा ख चे शब्द घ्यायचे, ख जे संपले की पुन्हा ग चे, आणि शेवटी पुन्हा येणार दीर्घ शब्द. अशा पद्धतीनं मुळाक्षरांचा जो क्रम आहे त्या क्रमानं आपल्याला आपला शब्दकोश तयार करता येतो.